कारण माझी आई अक्कलकोटची आहे तिला कुठेतरी लहानपणी बहुधा ऍक्टर व्हायचं होतं ते स्वप्न तिला पूर्ण नाही करता आलं म्हणून ते माझ्या मार्फत तिने पूर्ण केलं तिची इच्छा होती स्टेजवर यायची कधीतरी आणि माझी इच्छा होती उन, आ, की तिने कधीतरी स्टेजवर येऊन लोकांसमोर परफॉर्म करावं ते ह्या सिनेमासाठी याचा खूप आनंद आहे तिला किती आत्मीयता या सगळ्याबद्दल चपला खाली काढून आली स्टेजवर त्यामुळे निवेदन निवेदन खूप आवडलं आम्ही काय मला थँक्यू म्हणायचंय हेमंत तुला आणि क्षितिला कारण माझी आई अक्कलकोटची आहे तिला कुठेतरी लहानपणी बहुधा ऍक्टर व्हायचं होतं ते स्वप्न तिला पूर्ण नाही करता आलं म्हणून ते माझ्या मार्फत तिने पूर्ण केलं तिची इच्छा होती स्टेजवर यायची कधीतरी आणि माझी इच्छा होती तरी उन, आ, की तिने कधीतरी स्टेजवर येऊन लोकांसमोर परफॉर्म करावं ते ह्या सिनेमासाठी झालं याचा खूप आनंद आहे तिला किती आत्मीयता या सगळ्याबद्दल चपला खाली काढून आली स्टेजवर त्यामुळे <laughs> मला फारच आनंद झाला या या क्षणी माझी आई स्टेजवर येऊन परफॉर्म करते तुला टफ कॉम्पिटिशन आहे पुढे मी एवढं मी सांगते नक्की आणि काय लहान आणि बहिणच वाटते ना अगदी अँकरिंग पुढच्या वेळेला गेलं तुझ्याकडनं बाबांच्या घरी आलं पण तुझ्याकडनं गेलं सिद्धू माझ्या आयुष्यातली प्रत्येक हिट गोष्ट ही माझ्या आईच्या हस्ते झालेली आहे मग ते काही का असेल ना माझं पहिलं घर असेल माझी पहिली गाडी असेल आणि मला असं वाटतंय पहिली बायको सुद्धा पहिली आहे ती बायको सुद्धा <laughs> <laughs> बायको सुद्धा आणि मला वाटतय पहिला भावंडांचा सिनेमा मी आयुष्यात केलेला आहे आणि एकंदरीत रेकॉर्ड बघता ह्याचं पण जर का हा म्हणजे याचं पण जर का आईच्या हस्ते झालेलं आहे तर हे ब्लॉक आहे शंभर टक्के कारण Uh, माझी आई ती काही असं जगा वेगळं स्पेशल करायला जात नाही तिच्यामध्ये असलेलं सर्व प्रेम ती ती तिच्या शब्दांमध्ये तिच्या तिच्या मेसेजेस मध्ये तिच्या पाठी उभं राहण्यामध्ये ती ओतत असते ते आणि त्यातनच जी काही ऊर्जा आपल्याला हवी असते ती मिळत जाते सो uh, तिच्याशिवाय माझं कुठलंच काम पूर्ण होऊ शकणार नाही आणि तिच्याशिवाय मीच पूर्ण होऊ शकणार नाही सो मला छान वाटलं मी आईला स्टेजवर लहानपणापासून बघते पण अशा कार्यक्रमात आणि का सिद्धू आणि अमयाच्या आई बरोबर एक आई म्हणून तिने इथे येऊन करणं निवेदन मला खूप मस्त वाटलं आणि इन जनरलच आयांनी हे केलं म्हणजे मला ह्याच इतकं भारी वाटलंय की रिअल आई रील मम्मी आम्ही भावंड खूप खूप बरं वाटलं मला थँक्यू हे म्हणजे आज तुम्ही <laughs> हे घडवून आज काही फर नाही सासू आणि लेख मिळून आज बहुतेक रात्री ते हे हार हारवीर घातले बकऱ्याला आता <laughs> माझा चिमणे आहे <laughs>